नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संगणकी युगामध्ये आजही लोकांच्या मनात अंधश्रद्धेचं पेव मोठं आहे. करणी करत असल्याच्या कारणावरून आईला मुलीसोबत भेटू दिलं जात नव्हतं. कट रचून तिला घरी बोलावून घेतलं आणि चाकू कोयत्याने तिच्यावर सपासप वार करत तिचा जागीच खून केलाय आणि मृतदेहाला दगड बांधून विहिरीत टाकून देण्यात आलं होतं. ही घटना 3 वर्षापूर्वी घडली होती. आज यातील तिघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. न्याय मिळतो, न्याय मिळाला पाहिजे यासाठी पोलिसांचा तपास आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद महत्त्वाचा मानला जातो. पोलिसांच्या आणि वकिलांच्या स्ट्रॉंग भूमिकेमुळे एका महिलेला बार्शी जिल्हा सत्र न्यायालयाने न्याय दिला आहे. माढा तालुक्यातील अकोले बुद्रुक येथे 3 वर्षापूर्वी म्हणजेच 30 जानेवारी 2021 रोजी लक्ष्मी पवार या महिलेच्या खुनाची घटना घडली होती. हा खून इतक्या निर्दयीपणाने करण्यात आला होता की आरोपीला यामध्ये कसलीच माणुसकी नसल्याचं दिसून येत होतं. लक्ष्मी ही करणी धरणी करते म्हणून तिला तिची मुलगी कोमल हिला भेटायला बंदी घालण्यात आली होती. मात्र मुलीचा नवरा सोमनाथ याचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याने लक्ष्मी पवार ही मुलीला भेटण्यासाठी 5000 रुपये देऊन माढ्याच्या अकोले गावात आली होती. 30 जानेवारी 2021 रोजी लक्ष्मी पवार ही माढ्याच्या अकोले गावात आगतराव काळे यांच्या घरी आल्या. मात्र लक्ष्मी पवार या घरात येताच त्यांच्यावर मुलीचा सासरा आगतराव काळे राहणार अकोले तालुका माढा, तिची ननंद कीर्तिमाला काळे राहणार अकोले तालुका माढा आणि नवऱ्याचा मित्र रॉकी अशोक भालेकर राहणार मांजरी जिल्हा लातूर या तिघांनी मिळून चाकू कोयत्याने तिच्यावर जबर हल्ला करून तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी लक्ष्मीच्या मृतदेहाला दगड बांधून एका विहिरीत टाकले. दुसऱ्या दिवशी लक्ष्मीची मुलगी ताई अशोक काळे राहणार तरंगवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे हिने टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करताच टेंभुर्णी पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत मृतदेह विहिरीतून काढून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. आज या खटल्याचा निकाल लागला असून 3 आरोपींना बार्शी जिल्हा सत्र न्यायाधीश माननीय विक्रमादित्य मांडे यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी अनेक पुरावे आणि दाखले देत खटला शिक्षेपर्यंत पोहोचवला आहे.